नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसानंतर ब्लॉग करतोय. काय झालं, खूप गरमी आहे मित्रांनो. हे बघा पूर्ण उकडते ती, है ना. आज बायकोने मस्त चिकन बनवलं आहे. आज संडे आहे तर आज चिकन आणि काय दुसरं Tandoori Roti, माझे फेवरेट.
Tandoori Roti, माझं चिकन.
आणि चिकन तुम्हाला दाखवतो कसं बनवलं आहे. ओ हो, खुशबू तर मस्त येते हा. आणि खूप गरमी आहे मित्रांनो, उकडते पूर्ण. हे बघा बायकोचा फेस बघा त्याचा.
ना माझं काम दाखवू.
हे बघा अशा प्रकारे घरी आम्ही तंदुरी रोटी कशा प्रकारे बनवतो बघा. खूप मेहनत लागते घरी बनवायचं म्हटलं तर.
नाही मेहनत कसली.
मग हे बघायचं म्हटलं तर उलटं पालटं करून, त्यांचा कसा हॉटेलमध्ये तवा असतो ना तसा गोलवाला.
आपल्याकडे ती ही आहे, ती करायला पाहिजे ना.
काय
चालेल.
हे बघा, हे बघा, चट हाताने पकडत होतीस काय?
<laughs>
हां, तर हे बघा मित्रांनो, same to same tandoori roti with butter, butter roti ना, म्हणजे बटर रोटी बनवते मस्त आता.
येस, कशी मस्त झाली ना माझी तंदुरी.
चल आता मी मदत करतो बायकोला, कारण ते एक साथ ते लाटणं आणि ते परत भाजणं खूप कठीण आहे ना, त्यामुळे मी मदत करतो तुला.
Thank you, thank you.
चल हां बघा, हे Hotel Type Butter Roti बनवले, खूपच छान. चल आता मी मदत करू तुला.
Yes, भरपूर.
किती बनवायचे टोटल? ठीक आहे, चला मित्रांनो बघा मी पण तिला बायकोला कसं मदत करतो.
ते सोनूचं काय काम आहे?
हां कोणतं
सोनूचं, समोरची सोनू म्हणून
काय करणार?
काय काम आहे तुझ्याकडे?
काय
मला बोलते अतुल दादा आहे का? मी आहे, थांब येते थोड्या वेळाने.
तवा गरम करायला लागतो
हो.
तवा. तू यानेच फिरवलं त्याला, याने थोडं फिरवायचं.
छान. येस, म्हणजे ते तसं झालं ना मध्ये.
हां, पकडणे पकडायचं मित्रांनो. यांनी ना, याने हे केलं त्याच्यामुळे तिला काय पकडता नाही आला.
माझा हात भाजत होता, चटका.
मग
मग ठीक आहे, तुला आवडतं तर. मेरा चटका क्या चीज है.
लागती चटके हाताला तेव्हा लागती गोड भाकर, असं काहीतरी वाक्य आहे ना.
हे तसलं ते कशाला
तर मित्रांनो आता तव्यावर टाकले.
पॉज कर गॅस.
अरे लगेच गरम होते बघ.
थांब, पलटी होते, शिजू दे अजून तुला खाली.
हां हां
चाळीस कलर.
येते का नाही?
तर बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे आमची झटपट चालू आहे, है ना. खूप मेहनत करते. जेवण चालू आहे आणि आरू आता जस्ट सायकलीवरून खेळून दमले ना. आरू, कसे होते सायकलीवरचा एक्सपिरियन्स?
मस्त वाटला.
कोण कोण होतं तुझ्याबरोबर खेळायला?
रेणू, अजून अजून ओवी, अजून मी.
घाम बघ की त्याला पुसतो घाम. खूप मेहनत केलेली दिसतेस तू. होय, चालवायला शिकलीस की नाही?
शिकली थोडीशी.
थोडीशी. तू पूर्ण कधी शिकणार आहेस?
पुन्हा जेव्हा मी 7 इयर्स होईल तेव्हा.
7 इयर्स. माझं तू कितीला गेलेस?
आता सिनियर KG.
फर्स्टला गेलीस ना आता, मग सिनियर केजी काय बोलतेस एडी. चल,
आता मी सिनियर KG मध्ये आणि नंतर.
तंदुरी रोटी खाणार आहेस तू?
हा.
Tandoori Roti ठीक आहे, मम्मी बनवते बघ स्पेशल. जा बघ पहिलं, विचार काय बनवतेस.
मम्मा काय बनवते?
रोटी बटर
तुला आवडते अरे?
हा.
टाकून
किती खाशील मग तू?
मी दोन.
हो हो ठीक आहे, जा. पक्का दोन खाशील ना?
हा.
हा ठीक.
हा.
अजून आमच्या आंघोळी नाही झाल्यात <laughs> कारण गरमीच एवढी आहे ना. म्हटलं जेवण झालं की मस्त असं शॉवर खाली है ना.
खाऊन.
तर पाणी पण टाकीतलं गरम झालं असेल बघा मित्रांनो, टाकी फुल भरलेली आहे. तर जेवण वगैरे झालं आहे, म्हणजे बनवून झालं की आंघोळ करायची, जेवायचं नाही फक्त, है ना.
माठ बाजारला पण जायचं.
संडेचा दिवस असाच निघून जातो कधी, सगळं कामं असतात हप्ताभराची, राशन भरायचं असतं कधी कधी, कधी काय साफसफाई, अजून बरंच काय.
काल डीमार्टला जाऊन आलो. आज संडे.
आणि असं स्पेशल काय जेवण पण तर बनवायला लागतो एक दिवस कधी भेटतो आपल्या दोघांना, है ना.
पाहिजे.
कारण Tandoori Butter Roti आणि चिकन आणि कांदा खूपच छान लागतो. हां, ताट पण मस्त सजवलं सर. हां, आपले फॅमिली मेंबर बोलतील आता जाऊया जेवायला यांच्या घरी आज.
आता आम्ही खायला बस.
<laughs> बरोबर ना?
हो ना.
हां, आले तर बनवशील ना सर्वांसाठी जेवण?
हो की सेम तंदुरी रोटी.
हं. नाही बा, अरे मस्त मोबाईलमध्ये गुंतलंय.
आता आरोही माझी खाणार आहे.
हां हां, ठीक आहे.
आरोहीची प्लेट भरली मी. अरे यार, तुझ्यासाठी आलं तुला खायला. बिटू, काय गरम होतंय ना, खिडक्या बिडक्या सर्व बंद करून ठेवले.
अरे तुझा फेवरेट. हां,
हे असंच काम करता करता आरोहीला मला भरवावं लागतं. कशी वाटते सांग त्यांना.
एवढी मोठी झाली पण स्वतःच्या हाताने खात नाही. कधी खाशील स्वतःच्या हाताने तू?
7 years झाली तेव्हा.
अरे सगळं 7 इयर्सला गेल्यावरती कसं काय यार एवढं? ते लय मोठं होत आहे 7 इयर्स.
अजून एक वर्ष आहे म्हणजे मला भरवायचं आहे.
7 इयर्स.
7 इयर्स झाले, पूर्ण झालं की बोलते.
ओके,
आता 6 चालू आहे ना, 7 चालू आहे म्हणजे एक कंप्लीट.
ठीक आहे, ओके. तर मित्रांनो, आमचे आजचे ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या बायकोची मेहनत तुम्ही बघताय, लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. चला बाय.
बाय
अरे बाय कर.
बाय करा.
बाय.